खरंच कळस हलेल का याची वाट बघत पूर्ण वारकरी मंडळी हे त्या कलशाकडे पाहत आहेत. तर नमस्कार मंडळी, आपण आहे आता आळंदीमध्ये आणि तुम्ही बघू शकता आता इंद्रायणी जवळ आहे आपण. तर थोड्या वेळामध्ये माऊलीचं हे प्रस्थान होणार आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हाला माऊलीचं मी जवळून दर्शन घडवण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. चला तर आपण व्हिडिओ चालू करू. मित्रांनो, इंद्रायणी नदी बघू शकता आणि या ठिकाणी पुलावरती सुद्धा किती जास्त प्रमाणात गर्दी झाली बघा माऊलीच्या दर्शनासाठी. थोड्याच वेळामध्ये माऊलीचं प्रस्थान हे होणार आहे. <clears throat> तर किती वारकऱ्यांची उत्सुकता आहे तुम्ही बघू शकता. बघू शकता मित्रांनो, हे कसे <clears throat> अंगातले किडे वळवळ करत आहेत.
थोडं जरी पाय घसरले सरळ खाली.
मित्रांनो बघू शकता या ठिकाणी सर्व वारकरी मंडळी मंदिराचा कळश हलतोय का हे बघण्यासाठी खूप उत्सुक आहेत. तुम्ही बघू शकता प्रत्येकजण उत्सुकतेने वाट बघत आहेत. तर यांच्यासोबत सुद्धा तुम्हाला पण हे दृश्य पाहावयास बघायला भेटणार आहे. तर बघू शकता कशा प्रकारे हे वारकरी मंडळी एकदम मन लावून त्या कळसाकडे बघत आहेत. हा कळस खरंच हलेल का हे पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटभर नक्की बघा. माऊली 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 माऊली. मित्रांनो, आता 6:30 वाजून गेलेले आहेत आणि इंद्रायणी नदीच्या काठीचा परिसर हा कसा दिसतोय बघू शकता. हा नजारा तुम्ही घरी बसून बघू शकता. तर आणि जर तुम्हाला असेच नवीन व्हिडिओ पाहायचे असेल तर आपल्या चॅनल लगेच सबस्क्राईब करा. वाजव वाजव.
मित्रांनो, नदीमध्ये हे असा दिवा का सोडतेत हे कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून ज्या व्यक्तींना माहीत नाही त्यांना पण समजेल.
संपर्क साधावा, त्यांच्या नातेवाईकांची वाट पाहत आहे.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता खूपच वेळ झाला आहे, वारकरी मंडळी अजूनसुद्धा त्या कलशाकडे खूप मन लावून बघत आहेत. तुम्ही बघू शकता बघा, हा कळस आहे, बारीक बघितल्यावरती तुम्हाला दिसेल.
मच्छिंद्राने बोध गोरक्षाश केला, मच्छिंद्राने बोध गोरक्षाश केला, गोरक्ष वळला गैनी प्रती गोरक्ष गोरक्षाश केला, मच्छिंद्राने बोध प्रसादे निवृत्ती दातार ज्ञानदेवातार शोधविले ज्ञानदेवातार ज्ञानदेवातार शोधविले ज्ञानदेवातार.
होक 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 होक, हल हल्ला हल्ला, होक होक होक. मित्रांनो, ज्या ठिकाणी माऊलीचं आज प्रस्थान आहे आळंदीमध्ये त्या ठिकाणी आपण चाललो आहोत. तुम्ही बघू शकता ज्या ठिकाणी माऊलीची पालखी येणार आहे त्या ठिकाणी किती गर्दी आहे आणि तुम्हाला माऊलीच्या पालखीचं सुद्धा दर्शन घडवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटवर नक्की बघत राहा. हे बघा मित्रांनो, आता जस्टच माऊलीच्या अश्वाचं आगमन झालेलं आपणास दिसत आहे, बघू शकता.
लक्ष्मण भाऊ भगरे, लक्ष्मण भाऊ भगरे, राहणार मंगळ.
मित्रांनो, बघू शकता माऊलीच्या पालखीचं प्रस्थान हे झालेलं आहे आणि पालखी गांधीवाड्यामध्ये चालली असताना त्या ठिकाणी किती प्रमाणात गर्दी झालेली आहे बघू शकता. आणि लवकरच जसं या भाविकांचं दर्शन होणार आहे तसं तुमचंसुद्धा दर्शन होणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
मंडळी, घ्या घ्या दर्शन घ्या माऊलीचं. मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? जर व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, चॅनल सबस्क्राईब करा. भेटू लवकरच नवीन या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरी.